पल्स पोलिओ लसीकरण कार्यक्रमास आजपासून सुरुवात. रिसोड तालुक्यातील केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून पल्स पोलिओ लसीकरण राष्ट्रीय कार्यक्रमांतर्गत दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीसला रिसोड तालुक्यातील बूथ क्रमांक पाच वर विस्तार अधिकारी मदन नायक यांच्या हस्ते लसीकरण करण्यात सुरुवात करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख नारायणराव आरू, गजानन शर्मा, ज्ञानोबा गुरुजी, सुदर्शन आरू, बूथ प्रमुख अंगणवाडी सेविका शिला सावळकर या बूथ क्रमांकावर सर्व बालकांसाठी पल्स पोलिओचे डोस देण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आले. याकरिता सर्वांनी आपल्या पाल्यांना पल्स पोलिओ देण्यात यावा याबाबत यावेळी आवाहन देखील करण्यात आले. आजच्या लसीकरणातून सुटलेली बालके यांच्याकरता लसीकरणाचा दुसरा टप्पा घरपोच दिनांक चार मार्च ते सहा मार्च दरम्यान आयोजित केला आहे. आपण पाहत आहात Indian news twenty four. वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायण आरू पाटील.
आपण दोघ.